नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian mom of trios अपर्णामध्ये. तर आता वाजले सकाळचे 8:15 आणि मी जस्ट माझी आंघोळसुद्धा करून घेतली आहे, फ्रेश झालेली आहे आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आज काय स्पेशल आहेत ते. तर आज आहे इना, निया, श्रियान तिघांचाही बर्थडे आणि तिघांचाही बर्थडे एकाच दिवशी असतो. यापेक्षा आनंदाची गोष्ट अजून काय असू शकते? तर आत्ता तर मी रेडी झाली आहे, सारंगसुद्धा रेडी होत आहेत. इराणी, श्रियान तिघेही छान झोपलेले आहेत. पण असं आहे की बघा, तुम्हाला एक सांगते, तुम्ही नोटीस केलं असेल बऱ्याच दिवसापासून आपले व्लॉग्स येत नाही आहेत, आले तरी फार उशिरा येतात. सो त्याला कारण एवढंच की माझा परत हेल्थ इश्यू सुरू झालेला आहे. मला बॅक पेन इश्यू आहे. So see, by God grace मला सर्दी, खोकला, ताप असलं काही होत नाही. झालं कधीतरी तर सर्दी होते, पण बाकी असं कुठला होत नाही. पण मला जो सगळ्यात महत्त्वाचा त्रास आहे तो म्हणजे सगळ्यात मोठा त्रास तो म्हणजे बॅक पेन. आणि गेल्या 2 महिन्यापासून माझं फिजिओथेरपी ही सुरू आहे आणि तेच आत्ता त्या प्रोसेसमध्ये असल्यामुळे मी इकडे कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत. पण आज मुलांचा बर्थडे म्हटल्यावर वेळात वेळ काढून का असेना, पण आज व्लॉग शूट करायचाच आहे. त्याला कारण एवढंच की या ज्या मेमरीज असतात त्या कलेक्ट करतो आपण. इवन इराणियानी कालच लास्ट इयरचा जो बर्थडे होता त्याचा व्लॉग बघितला, त्यामुळे अजून एक प्रेरणा मिळाली की चला आपण हे करावं. दुःख तर सुरूच राहणार आहे, कारण मला अजून मिनिमम 6 मंथ सांगितले डॉक्टरनी की थोडा रेस्ट करायचा, काही लिफ्ट करायचं नाही, काही बेंड व्हायचं नाही काही उचलायला. पण श्रियान छोटा आहे, सो त्याला काही लागलं, कधी तो पडला की तो सगळं मी दुःख विसरून लगेच धावते आणि त्या बेंड होऊन त्याला लिफ्ट करते. सो त्यामुळे हा त्रास अजून वाढत चाललाय. तर असो, हे सगळं तर होतच राहणार. पण आज बर्थडे म्हटलं की काहीतरी स्पेशल व्हायलाच हवं. दुःख साईडला ठेवून आनंदाकडे आपण थोडा कल करूया. तर जसं आता इराणी श्रेयांचा बर्थडे म्हटलं की मी ना इंडियातनं जेव्हाही येते तेव्हा सगळं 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 सामान घेऊन येते. म्हणजे त्यांचे कपडे किंवा डेकोरेशनला लागणारं सामान हे सगळं घेऊन येत असते. खरं तर आता सौदीमध्ये इतकी जास्त थंडी आहे ना, तर बॅकयार्डमध्ये अगदी इथे फक्त इतक्याच जागेवर ऊन पडलंय. सो म्हटलं हेअर वॉश केलं तर इथे उभं राहावं, जेणेकरून तुमच्याशी बोलताही येतं आणि हेअरसुद्धा ड्राय होणार, म्हणून मी इथे आहे. पण मला आता जरा ऊन जास्त वाटतंय, म्हणजे अगदी डोक्यावरच सूर्य आहे. असो, सो मी भारतातनं सगळं सगळं घेऊन येते, पण मी गिफ्ट्स आणत नाही गिफ्टला, कारण कसं असतं इथे आपण किती छोट्या मुलांना किंवा लोकांना बोलवतो आहे यावर पण बरंच काही डिपेंड असतं आणि प्रत्येक वेळेस आपण जे ठरवतो तसंच होईल असं नाही. पण माझं खूप प्री प्लॅनिंग असतं की यावेळेस थीम काय ठेवायची किंवा इवन कलर काय ठेवायचा. सो हे सगळं भारतातनं आणले, फक्त राहिलं आहे ते गिफ्ट. सो यावेळेस माझं प्लॅनिंग जे आहे ते थोडं बिघडलेलं आहे.
मी असं गिफ्ट घेतलं आहे ना, म्हणजे विचार केला की बाबा ते लहान मुलापासनं म्हणजे 3 ते 4 वर्षाच्या मुलापासनं ते 10 ते 12 वर्षाच्या मुलांपर्यंत यूज करू शकणार. सो मी हे ऑनलाईन ऑर्डर केलं आणि माझं लक इतकं बेकार की ते आमचं ऑर्डरच आलेलं नाही. सो आजपर्यंत ते डिलिव्हर होणार असं त्यांनी सांगितलेलं, पण आत्ता सकाळी पण मला कसा कुठलाच मेसेज नाही की तुमचं पॅकेज ऑन the way आहे किंवा काय. सो आत्ता आम्हाला रिटर्न गिफ्ट घ्यायला जावं लागणार. Can you imagine की आज बर्थडे आहे, 5 वाजता लहान मुलांना बोलवलेलं आहे आणि 33 लहान मुलं आहेत. सो त्यांच्यासाठी गिफ्ट आणायचं आहे. आणि दुष्काळात 13वा महिना म्हणजे जसं आता मी सांगितलं की माझं बॅक पेन आहे, सो बरीचशी हालचाल वगैरे जास्त नाही सांगितली आहे मला. पण त्यातही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं झालं की माझी आजच आहे फिजिओथेरपी, सो ते सुद्धा मी मिस करू शकणार नाही. तर आत्ता जसं जवळजवळ 8:30 8:45 व्हायला आलेले आहे, तर मला आत्ता बाहेर आम्हाला पडायचं आहे. त्यानंतर फिजिओथेरपी आहे माझी 11 वाजता. गिफ्टसुद्धा आणायचे राहिलेले आहेत. सो दुष्काळात 13वा महिना म्हणजे अडचणी आल्या की चारी बाजूने येतात असं झालेलं आहे. इतकं सुंदर गिफ्ट सिलेक्ट करून सुद्धा मला ते वेळेत मिळणार नाही. आणि इराणियाचा बर्थडे करायचा म्हणजे करायचाच, हे तर आहेच. तर आत्ता हे सगळं आम्ही कसं मॅनेज करू हे मलाही माहिती नाही. पण म्हणतात ना की कधी कधी देव आपली परीक्षा बघतो. जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपल्याकडनं हे नाही जमणार, तेव्हाच काहीतरी असे कारणं आपल्यासमोर पाठवतात की ते आपल्याला करावे लागतात. तर मला असं वाटतं तसंच काहीसं आहे. बर्थडे प्लॅनिंग खूप आधीपासून असून सुद्धा वेळेवर जर असं झालंय की वेळेपर्यंत आपलं जे काही आपल्याला हवं आहे ते आपल्यापर्यंत नाही आहे. जसं आता आमच्याकडे रिटर्न गिफ्टच नाही आहेत आणि ते 33 मी ऑलरेडी ऑर्डर केलेले आहेत, 35 ऑर्डर केले, कारण मला माहिती होतं की जवळजवळ किती लहान मुलं असणार आहे म्हणून. नाही आलेत. सो आत्ता इराणी श्रियांना उठवणार, त्यांना रेडी करणार, त्यानंतर आम्ही जरा बाहेर जाऊ, तिथनं नाश्ता करून डायरेक्ट हॉस्पिटलला जाऊ. त्यानंतर तिथे माझी फिजिओथेरपी चालणार. इथनं जायला अर्धा तास, तिकडनं यायला अर्धा तास, मध्ये फिजिओथेरपी. आणि 11ची वेळ आहे, सो त्याआधीसुद्धा ते घेत नाही आणि 5 मिनिट लेट झालं तरीसुद्धा ते अलाव करत नाही. सो तिथेसुद्धा टाईम टू टाईम आम्हाला पोहोचायचं आहे. हे सगळं करून झाल्यानंतर परतीच्या वेळेस आम्हाला रिटर्न गिफ्ट घ्यायचे आहे. सो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, रिटर्न गिफ्ट सिलेक्ट करताना आणि हे सगळं बघून वयाचा विचार करताना खूप डिफिकल्ट होतं. पण तरीसुद्धा मी असं काहीच गिफ्ट बघेल की जे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत यूज करता येईल असं. सो ते सुद्धा घेऊन नंतर घरी येऊ. सो आम्हाला घरी यायला 2 वाजतील आणि 5 वाजता मी लहान मुलांना बोलवलेलं आहे. त्यानंतर घरी येऊन सगळं डेकोरेशन पण करायचं आहे. इराणी श्रियांना झोपवून द्यायचं, त्यांना उठवायचं, रेडी करायचं. सो यावेळेसचा बर्थडे ना मलाच चॅलेंजिंग आहे की मला बॅक पेन इश्यू असून मला चालायला उठायला जरा त्रास होतो. हे सगळं करत असून सुद्धा आपण यांचा बर्थडे आता कसा सेलिब्रेट करू बघूया. होप सो सगळं छानच होईल, सगळे एफर्ट देऊ आम्ही. आणि आजच्या ब्लॉगला मी अशी सुरुवात केलेली आहे. आता इरा I think उठलेली आहे आणि श्रियान आणि निया झोपलेले आहेत. त्यांना उठवून आंघोळ घालते. आणि आता माझ्याकडे थोडा वेळ आहे तर बलून्स जरा फुगवून घेते. मशीन आहे आपल्याकडे, त्यामुळे जितके होईल तितके बलून्स ब्लो करून जाते. म्हणजे आल्यानंतर राहिलेलं काम करून फक्त डेकोरेशन करणार. आणि जसं सांगितलं की वेळ फार कमी आहे, त्यामुळे माहिती नाही डेकोरेशन मी कसं करणार, पण माझ्या परीने जितकं छान करता येईल तसं नक्कीच करेल. तर चला, मी आता जरा आत जाते की हेअरसुद्धा माझे छान असे ड्राय झालेले आहे आणि इराणी श्रियान तिघांनाही आता मस्तपैकी असं रेडी करते आणि नंतर आमचा ब्लॉग, सॉरी, आजचा बर्थडे कसा होणार आहे, दिवस कसं जाणार आहे, कसं मॅनेज करणार आहे, हे सगळं तुमच्याशी शेअर करते. Let's go. तर आत्ता वाजले 9:30 आणि इराणी श्रियान मस्त उठले आहेत. श्रियांची अंघोळ पण झाली आहे आणि मुक्तानी, म्हणजे आमच्या जवळ राहते इराणीची मैत्रीण, तर त्यांनी छान असं चॉकलेट पण दिले. हे बघा, इराणी हेअर वॉश करून दिले, हे बघा. <laughs> तर जसं मी तुम्हाला बोललेली की माझं फिजिओथेरपी आहे, पण म्हणतात ना की देव कधी ना कधी समोर येऊन आपली मदत करत असतात. तर शेवटी असं झालं आहे की डॉक्टर्स अवेलेबल नाही, त्यामुळे माझी फिजिओथेरपीची जी डेट होती आजची ती आता रिस्केड्यूल करून नंतरची घेतलेली आहे. त्याच्यामुळे आत्ता मला वेळ मिळतोय. सो सारंग त्यांचं त्यांचं काम करण्याकरता गेलेले आहेत. ते आल्यानंतर आता मी बलून्स वगैरे सगळं फुगवून घेणार आणि सगळं बनवून घेणार, डेकोरेशनसुद्धा करून घेणार आणि हे सुरळीत होईल काम. त्यानंतर आम्ही जाऊ गिफ्ट्स आणायला. एक मिनिट श्रियान, मी बोलतीये बाळा. सो गिफ्ट्स आणायला असं हे सगळे काम आज होणार. अजूनही ही जी घड्याळ ही बंद आहे, तो I think so हे मला फेकावी लागेल, कारण मी यात खूपदा सेल नवीन टाकले आहेत पण कधीच त्या सेलचा उपयोग झाला नाही, नेहमी बंद पडत असते. सो ती टाकते. तर आत्ता फटाफट हे सगळं आवरून घेते आणि नंतर गिफ्टसुद्धा आणायचे, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार. चला.
तर आता फायनली बलून्स ब्लो करायला सुरुवात झालेली आहे. इराणी श्रियन तिघांची अंघोळ झाल्यामुळे ना एक मोठं काम आवरले. आणि इकडे तुम्ही श्रियन बघू शकता, त्या मशीनमधनं त्याला हवा चेहऱ्यावर घ्यायला फार मज्जा येत होती आणि माझा ॲक्च्युली त्यावर ओरडा बसत होता. सो म्हटलं हे सगळं तुमच्या सगळ्यांशी सुद्धा शेअर करावं. आता तुम्ही इथे बघू शकता वाजलेले आहेत 11:45 आणि बऱ्यापैकी जे काही बलून्स आहे ब्लो करून झालेले आहे. त्यानंतर जी त्याच्या एक राऊंड असतो तो सुद्धा मी हा भारतातनं मागवलेला. ॲक्च्युली मी आता येताना घेऊन आलेली, मिशोवरनंच हे सगळं ऑर्डर केलं होतं. आणि हे जे बलून्स आहेत ते छान असं एका रोलमध्ये टाकलेत आणि हे पूर्णपणे असं या रिंगला रॅप करून घेतलेलं आहे. यासाठी सुद्धा बराच वेळ लागलेला, कारण त्यासाठी जी लेस होती ना ज्यामध्ये बलून्स लावलेले ते घसरत होते आणि त्याला कंटिन्यू आम्हाला लावायचं होतं. सो इथले आम्ही सोफे समोर काढलेले आहेत आणि आता हे जे पूर्ण रिंग आहे तिकडे लावायची आहे, पण त्याआधी तिथे सुद्धा एक छान असं चमचमीत कर्टन लावायचं आहे. सो तो सुद्धा आम्ही आता इथे लावून घेतलेला आहे. थोडासा बाकी आहे, तर आता सारंग ते लावतायत, ते सुद्धा मला बरेच मदत करत होते. सो ते सगळं अरेंज झाल्यानंतर आत्ता आम्ही निघालेलो आहोत मार्केटला जाण्याकरिता, रिटर्न गिफ्ट आणायचं आहे म्हणून. सो आत्ता आम्ही निघालेलो आहोत. फायनली घरातलं जितकं आवरता येईल तितकं आवरलं आहे, कारण इथे ना बऱ्याचदा काय होतं की जेव्हाही नमाज पढायची वेळ असते यांची, नमाज वाचायची, तेव्हा शॉप्स बंद होतात. तर काहीसे असे शॉप्स आहे जे बंद होतात. म्हटलं ते सगळं होण्याआधी आपण निघूया. सो इराणी श्रियान तिघांनाही घेऊन आम्ही निघालो आहे. ते ज्या अवतारात होते त्या अवतारात त्यांना घेऊन निघालो आहे, कारण मुलांना घरी ठेवू शकणं म्हणजे कठीण होतं. सगळे काही जे बलून्स आहे ते खराब केले असते. सो फायनली आम्ही शॉपमध्ये पोहोचलो आहे. लागणाऱ्या वस्तू पटापट आम्ही कलेक्ट केल्या, कारण काही डिश लागणार होते, काही स्पून लागणार होते, तर सगळ्या वस्तू फटाफट कलेक्ट केल्या. आणि मला इथे ना परत आल्यानंतर सुचत नव्हतं काही घ्यावं म्हणून. सो मी बरंचसं काही सिलेक्ट करत होती. तर फायनली मला जे हवं होतं, म्हणजे जसं मी बोलले ना की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लागेल अशा वस्तू भेटल्या. सो फायनली कलेक्ट केल्या. आणि आत्ता तुम्ही इथे बघू शकता की दुपारचे वाजलेले आहे 2 वाजून 14 मिनिटं. आत्ता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्याकरिता. मुलांनी छान त्यांच्या त्यांच्या बॅग्स पकडल्या आहेत.
तर जस्ट आत्ता आम्ही बाहेरून आलो आहे, सगळे गिफ्टसुद्धा आणले आहेत आणि छानसं असं डेकोरेशनसुद्धा करून घेतलं आहे. मी तुम्हाला जरा वेळाने बॅक कॅमेराने हे सगळं दाखवणार. इथे सोफाज जे आहे हे बॅकयार्डला ठेवायचे, जेणेकरून ही जागा पूर्ण नॉर्मल म्हणजे अगदी क्लिअर होईल आणि मग ते क्लीनसुद्धा करून घ्यायचं आहे. सो मी तिकडे एक टेबल अरेंज करून ठेवलेला आहे केक कटिंगसाठी. सो चला, असा आता झालेला आहे अर्धाधिक काम. सो हे बॅक कॅमेराने आम्ही काय कसं डेकोरेशन केले ते दाखवते, कारण तिथला लाईट ऑफ आहे म्हणून. आणि तिकडे गिफ्ट्स ठेवलेले आहेत. आणि इराणी याला आत्ता झोपवून द्यायचं आहे, कारण आता वाजले 2:45 आणि 2:45 म्हणजे खूप लेट झालं आहे असं, कारण मी 5ची वेळ दिली आहे सगळ्यांना. गिफ्टसुद्धा पॅक करायचे आहे, कारण जे काही खाण्याच्या वस्तू आहेत ते सुद्धा त्यात पॅक करून ठेवायचे आहे. आणि काय गिफ्ट घेतलं हे सुद्धा मी तुम्हाला नक्कीच दाखवणार, कारण 2-3 प्रकारच्या वस्तू घेतलेल्या मी. सो ते सुद्धा तुम्हाला नक्कीच दाखवणार, कारण काही वयानुसार सुद्धा घ्यावे लागले म्हणून. तर चला, आत्ता मी ना हे थोडं तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते आणि इराणी याला लगेच झोपवून देते. आणि माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल की सकाळपासून नाही म्हटलं तरी थोडी ना थोडी धावपळ होतच आहे माझी, त्यामुळे. तर चला, आता मी पटकन हे तुम्हाला दाखवते आणि नंतर बोलते परत तुमच्याशी. तर असं काहीसं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. आणि इथे बघा माझा श्रियान बसला आहे आणि इकडे निया आणि इकडे छान डेकोरेशन. इकडे कचरा आहे, तूच केलाय तो कचरा, उचल तिथना, उचल.
दोनों है ना, इन दोनों को बाहर, ये सगळा सोफा की ये दोन?
हे दोन सोफे.
बस इतना बाहर नहीं.
तर जे सोफा बॅकयार्डला नेला आहे आणि इथे आहे टिफिन बॅग्स जे रिटर्न गिफ्टसाठी मी आणले आणि मुलांच्या आवडीच्या काही खाण्यापिण्याच्या गोष्टीसुद्धा इथे आणल्या आहेत. या सगळ्या आता आम्हाला बॅग्समध्ये भरून ठेवायच्या आहे. आणि आत्ता वाजलेले दुपारचे 3 वाजून 10 मिनिटे. इरा आणि श्रियान तर झोपले आहेत मस्तपैकी. सो आत्ता हे सगळ्या बॅग्स भरून घेणार. सो इथे सगळं मी अरेंज करून घेतलं आहे. सारंगनीसुद्धा मला यासाठी बरीच हेल्प केली. सो इथे हे सगळे रिटर्न गिफ्ट छान अरेंज केल्यानंतर काही गिफ्ट्स खालीसुद्धा आहे. तर जसे काही लहान मुलं आहेत त्यांनाही बॅग्सची गरज पडणार नाही, त्यामुळे मग मी त्यांच्यासाठी वेगळे काही गिफ्ट्स आणलेले आहेत. जशी एक छोटीशी मुलगी आहे, सो तिच्यासाठी छान असं किचन सेटसुद्धा मी आणलं आहे. आणि असे छानपैकी इथे सगळे जे गिफ्ट्स आहेत ते अरेंज करून घेतले, जे दिसायला फार छान दिसत आहेत, कलरफुल दिसत आहेत. आणि जे घरसुद्धा आहे ते छान क्लीन करून घेतलं आहे. मुलं झोपल्यामुळे हे काम फटाफट झालं आहे. आणि केकसाठी कटिंगसाठी लागणारा जो टेबल आहे तो सुद्धा छान असा मी अरेंज केला आहे. सो फायनली हे काम झालं आहे.
तर आता इथे रिटर्न गिफ्ट छान अरेंज करून झालेले आहे. जसं तुम्हाला दाखवलं की डेकोरेशन पण झालेलं आहे आणि आता वाजलेले आहेत 4 वाजून 20 मिनिट आणि मी किचनसुद्धा पूर्ण आवरून घेतलं आहे. आता माझ्या बॅग्स अँड ऑल हे सगळं नेऊन ठेवायचं आहे. सो किचन पण आवरून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे किचनचं पण सगळं काम संपलं आहे. आणि हे मी मुलांना जेव्हा आपण केक देणार ना, सो त्यासाठी हा ट्रे काढून ठेवला आहे. तर इराणी श्रियान तसे तर झोपले आहेत, हे बघा. आणि इथे सुद्धा ना जेवणासाठी लागणारं जे साहित्य असतं, म्हणजे जसं ताट आणि चम्मच आणि हे आहे केक खाण्याकरिता लागणारं, केक खाण्याकरिता लागणार छोटं, त्यामुळे मग हे मागवलेलं आहे. हे सगळं आम्ही घेऊन आलो आत्ता. सो सगळे अरेंजमेंट झालेली आहे. आता मी लगेच फेस वॉश करते आणि स्वतःला पहिले रेडी करून घेते, कारण स्वतः रेडी झालं ना की सगळ्यात मोठं काम पूर्ण झाल्यासारखं वाटतं. आणि मला 10-15 मिनटं लागतील हार्डली रेडी व्हायला. त्यानंतर इराणी श्रियांना उठवणार, त्यांना रेडी करणार. सो असं करतपर्यंत ना नक्कीच 5 वाजणार आहेत. सो अगदी वेळेपर्यंत का असेना, पण संपूर्ण काम झालेलं आहे. Now I am feeling very relax. पण बघूया अजून, कारण सगळे मुलांना जसं मी 5 वाजता सांगितलं सगळ्याला यायला, सो ते 5:30पर्यंत सगळे येतील. पण त्याआधी माझं काम झालं असलं ना की मला जरा बरं वाटतं. सारंग गेलेले आहेत केक आणण्याकरिता आणि केक इतका सुंदर बनवलेला आहे. माझी फ्रेंड आहे अक्षता म्हणून, खूप सुंदर केक बनवते. बऱ्याचदा मी तिच्याकडनं मागवलेला आहे माझ्या बर्थडेला वगैरे. लास्ट इयर मी दुसरीकडनं मागवला होता, तो पण खूप छान केक होता. आणि यावेळेस मी तिच्याकडनं परत मागवलेला आहे अक्षताकडनं. खूप सुंदर असा केक तिने बनवला आहे. सारंग गेले आहेत आणायला, तर ते तोपर्यंत आणतील तोपर्यंत मी रेडी होते. आणि आपलं डेकोरेशन कसं आहे ना, जेव्हा आपण आपले एफर्ट पूर्ण देतो आणि तेव्हा असं जे काही आउटपुट येतं जसं आपल्याला वाटतं त्याच्या मिळतं जुळतं का असे ना, खूप छान वाटतं, भारी वाटतं. तर चला आता मी रेडी होते.
तर इकडे इराणिया रेडी झालेल्या आहेत आणि बघू शकता किती गोड दिसत आहेत माझ्या राण्या. तुम्हाला तिकडे श्रियानसुद्धा दिसत असेल. सो त्याला जे कोणी गिफ्ट देत आहेत ना, तर तो अगदी जागेवर ठेवतोय. त्याला बोललेली मी की ये तुझा एक फोटो काढते. तो बोलला आई मला हे सगळं अरेंज करू दे, मला नीट ठेवू दे. आणि फायनली तो आला आहे आता इथे फोटो काढण्याकरता. सो माझ्या मैत्रिणी यांचे फोटो काढतायत. काही मुलं आली आहेत, काही यायची आहेत आणि लकीली आम्ही सगळे अगदी वेळेत रेडी होतो. इकडे सारंगने आणलेला जो काही केक आहे तो आणि त्याला अरेंज करतायत. सो केक अप्रतिम होता. ॲक्च्युली याला म्हणा बटरस्कॉच फ्लेवरचा मी केक मागवलेला, कारण मुलांना आवडतं चॉकलेट, पण चॉकलेट तसंही बर्थडेला आपण फार खात असतो, त्यामुळे माझ्या आवडीचा केक मी मागवलेला आहे आणि मुलांनाही फार आवडतो बटरस्कॉच. सो तिघांनाही इथे सावकाशपणे उभे ठेवणं आणि हे खूप एक डिफिकल्ट टास्क होता बाकी मुलांनाही, कारण हा जो ॲक्च्युली केक आहे ना हा थोडा डगमगतो, 2 लेअर आहे त्यामुळे. सो सगळ्यांना थोडं दूर दूर ठेवायचं होतं. इकडे माझ्या मित्रमैत्रिणी जे काही आहेत ते सगळे आले आहेत. सारंगचे मित्र, माझ्या मैत्रिणी आणि इराणियांचे फ्रेंड्स, श्रियांचे फ्रेंड हे सगळे आले आहेत. सो काही छोटे मुलं यायची आहेत, त्यामुळे आम्ही वेट करत होतो. तर
अशा तऱ्हेने आजच्या या बर्थडेला छानशी सुरुवात झालेली आहे. खरं तर सकाळपासून थोडं टेन्शन होतं, पण छान असं वेळेत हा प्रोग्राम आपण सुरू केलेला आहे. 5:30ला केक कटिंग, एक्झॅक्ट 5:30 5:45ला केक कटिंग करायचंच होतं. आणि तुम्ही श्रियांचं इकडे एक्सप्रेशन बघू शकता. त्याचं असं होतं की बाबा जरा सावकाश, काही तोडू नका, <laughs> आमचा केक जो आहे तो व्यवस्थित ठेवा. सो इकडे मी तिन्ही मुलांचं छानसं असं औक्षवण केलं. सो इथे मी माझ्या बाळांना छान टिक्का लावते. सो श्रियान बोलला नको, पण त्याला म्हटलं नाही बाळा, आज आपल्याला हे सगळं करायचं असतं. सो इथे छान तिघांचंही मी औक्षवण केलं आहे आणि तिघंही खूप शांतपणे उभी होती. श्रियान जरा गडबडतोय, पण माझ्या इराणिया खूप शांतपणे इथे उभ्या होत्या. आणि तसंही दोघी फार समंजस आहे. मस्ती करतात, असं नाही की मस्ती करत नाही, पण जेव्हा चार लोकं समोर असतील ना तेव्हा खूप छान राहतात. सो अशा तऱ्हेने मी तिघांचंही एकाच ताटाने औक्षवण केलं आहे आणि त्याची जी काही आरती आपण ओवाळत असतो ते सगळं केलेलं आहे. अगदी वेळेत आपला बर्थडे सुरू झाला, खूप छान वाटते आणि हा दिवस खूप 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 स्पेशल आहे. तिघांचाही एकाच दिवशी बर्थडे म्हटलं की अजून यापेक्षा छान काय असू शकतं नाही का. तर फायनली आता आम्ही इथे करतो आहोत केक कटिंग. तर जस्ट केक कटिंग तर झाली आणि मुलांसाठी इथे मागवलेले आहेत समोसे आणि तसंच सोबत आहे बिर्याणी. आणि ही व्हेज बिर्याणी अप्रतिम टेस्ट आहे आणि मुलांसाठी ना छान असा केक कटसुद्धा करून घेतला आहे मैत्रिणीने, तर त्यांना ते सर्व करायचे आहे. इथे मुलं छोटी जी आहेत ती छान गेम खेळतात आहे आणि या गेमचा ट्विस्ट असा होता ना की जो हरणार त्याला गिफ्ट मिळणार, त्यामुळे यामध्ये सगळेच आवडीने पार्टिसिपेट करत होते. म्हणजे त्यांना असं नव्हतं की आपण हरलं तर आता आऊट झाले तर काहीच मिळणार नाही, असं नव्हतं. सो जो हरणार त्याला गिफ्ट आणि तुम्हाला माहिती आहे यातलं कोणीतरी एकच जिंकणार, त्याच्यामुळे सगळ्यांनाच गिफ्ट मिळणार होती. मुलं खूप आवडीने हे सगळं गेम खेळत होते. इकडे माझ्या मैत्रिणी सगळ्यांना, सगळ्या लहान मुलांना केक सर्व करते आणि केक इतका छान झाला होता ना की सगळ्यांनी परत परत घेऊनसुद्धा खाल्ला आहे. आणि मला हे तुम्हा सगळ्यांना शेअर करताना खूप छान वाटतं. तुम्हाला जसं मी सुरुवात केली आजच्या व्लॉगला, तुम्हाला माहिती आहे की किती धाकधूकसुद्धा होती की आपलं वेळेत होणार की नाही. अगदी 6 वाजून 10 मिनिटच झाले आहे आणि सगळे केकसुद्धा खायला सुरुवात झाली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की सकाळी एक धाक होता की आपलं वेळेत होणार की नाही, तर वेळेत केक कटिंगसुद्धा झाली आणि मुलंसुद्धा एन्जॉय करतायत. इथे आमची छोटीशी किया जी व्हाईट फ्रॉकमध्ये आहे, तीसुद्धा बघा किती छान डान्स करते ती. आणि मुलांच्या आवडीचे गाणे लावून दिले, ते छान डान्स करत होते आणि हेच एक एन्जॉयमेंट असतं मुलांसाठी. इथे मी सॉन्ग नाही प्ले करू शकत कारण मग कॉपीराईट लागतं.
सो इथे छान मस्त लहान मुलं एन्जॉय करतायत आणि त्यांच्यासाठी मला ॲक्च्युली अर्धा तास असा हवा होता ना की ते फक्त त्यामध्ये डान्स करणार, खेळणार. सो तोच झालेला आहे. वेळेत केक कटिंग झाल्यामुळे हे सगळं त्यांना वेळ मिळाला आहे. सो साईड बाय साईड आम्ही प्लेटसुद्धा भरायला घेतल्यात, कारण खेळून झाल्यानंतर म्हणजे डान्स वगैरे करून झाल्यानंतर मुलं थकतात आणि मग परत त्यांना एकदा व्यवस्थित बसवायचं खाण्याकरिता, तर त्यालासुद्धा वेळ लागतो. त्यामुळे साईड बाय साईड आम्ही प्लेटसुद्धा भरत होतो. सो मुलांचं इथे डान्स झाल्यानंतर लगेच आम्ही त्यांना हे सगळं खाण्यासाठी सुद्धा दिलं. आणि अशा पद्धतीने इराणिया श्रियांचा जो बर्थडे होता, जसा मला सकाळी टेन्शन होतं की कसं होणार, तो अगदी छान सुरळीत पद्धतीने पार पडला आणि मुलांनीसुद्धा फार एन्जॉय केलं. आणि इराणियाला ना मी सकाळपर्यंत बोलली होती की तुमचा बर्थडे मी कॅन्सल करणार आहे, कारण तुम्ही मला आजकाल फार त्रास द्यायला लागले आहेत म्हणून. पण जेव्हा त्यांना मी बलून्स वगैरे ब्लो करायला लागले तेव्हा त्यांना कळालं की आई तू गंमत करते. सो असा चला असा आजचा जो बर्थडे आहे तो झाला आहे. तर आता मी लगेच मुलांना ना प्लेट्स वगैरे देते.
तर जस्ट आता इराणियाच्या काही मैत्रिणी सुद्धा घरी गेल्या आहेत आणि आता वाजलेले आहेत 7:30. सो इराणिया श्रियांसाठी आम्ही काही गिफ्ट घेतले आहेत, तर ते आता आम्ही त्यांना देणार. सो इथे आहे त्यांच्यासाठी आणलेल्या स्कूटर्स. सो तिघांसाठीही सेम आहेत, फक्त कलर्स वेगळे आहेत. इरा आणि नियाचे पिंक आहेत आणि श्रियांचं ब्लू आहे. सो सारंग आता ते घेऊन जात आहे.
आधी चेक करतो पहिले.
काही हरकत नाही, तिथे गेल्यावर पण कर.
खालचं श्रियांचं आहे, ओके.
ओके, आता सारंग घेऊन जात आहे.
अगं, मोबाईल भूषणच्या हाती दे आणि तू दे गिफ्ट.
सारंग, भूषण, हा दे माझं. बस तिकडे थांब. पकडून राहा, खूप जड आहे.
खालचं
खालचं ठेव. श्रियान. टाईट पकड.
जड आहे.
मीरा, काय आहे हे? उद्या सुरू करायची? आता नाही, आता नाही, आता वेळ नाही आपल्याला. आता नाही, आता नाही.
उद्या, उद्या, उद्या मिळालंय ना आता. एवढे वेळ थांबलो ना आपण.
स्कूलमध्ये आता.
तुला यांनीच.
तर आता वाजले रात्रीचे 8 आणि इराणिया श्रियांचे फ्रेंड्स सगळे घरी गेलेले आहेत आणि इकडे आहे माझे इराणिया श्रियान. इराणिया श्रियान, कसं वाटलं आजचा बर्थडे? काय झालं श्रियान? तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल बऱ्याच ब्लॉगमध्ये श्रियानला नेमका मेन जेव्हा काही असतं ना तेव्हाच राग येतो. सो आता त्याला राग का आलेला आहे माहिती नाही, पण त्यांनी त्याचं जॅकेट वगैरे सगळं काढलेलं आहे. <laughs> सो इराणिया श्रियान, तुम्हाला बर्थडे आवडला?
खूप.
खूप आवडला. गिफ्ट्स आवडलेत?
हो.
हा, गिफ्ट्स आवडलेत.
आणि स्कूटर?
पिंक कलरची आहे.
हा, पिंक कलर. श्रिया, तुझी स्कूटर कुठल्या कलरची आहे?
ब्लू.
आणि निया, तुझी?
पिंक.
जसं इराणीला आम्ही नेहमी सेम घेत असतो. सो बघा, मागे पडलाय. इकडे थोडा पसारा तुम्हाला दिसत असेल. आणि असं असतं, जेव्हा तुम्ही एखादा प्रोग्राम घरी करता ना, तेव्हा थोडा ना थोडा पसारा होतो. हे सगळं मी उद्या करणार साफ. जेवढं आत्ता होईल तेवढं आत्ता करणार, बाकी सगळं उद्या करणार. तर अशा तऱ्हेने इराणी यांचा बर्थडे छान असा झालेला आहे. तर चला, आजचा ब्लॉग इथे सेंड करते. आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.